दुर्वास ऋषींची सेवा कुंती करते त्यामुळे प्रसन्न होऊन दुर्वास ऋषी कुंतीला पुत्र प्राप्तीसाठी मंत्र देतात त्याची उत्सुकता म्हणून कुंती सूर्याला स्मरून मंत्राचा प्रयोग करते व मंत्रोच्चाराच्या प्रयोगाने कुंतीला कुमारी असतानाच पुत्र प्राप्त होते तो सूर्यपुत्र खूपच तेजस्वी व त्याला जन्मता शरीराला अभेद्य कवच कुंडले असतात ती कवच कुंडल त्याचे रक्षण करण्यासाठी असतात कुंती अविवाहित असल्यामुळे घाबरून त्या पुत्राला गंगा नदीत सोडते तो पुत्र हस्तिना पुत्राच्या दिसतो व ते कवच कुंडले असलेले बालक तो घेऊन जातो त्याचे नाव वसुसेन ठेवतो पुढे त्या वसुसेनला कवच कुंडलमुळे कर्ण म्हणून ओळखले जाते कर्ण हा अत्यंत पराक्रमी असतो तो दानशुर असतो तो सर्वात दानशूर म्हणून प्रसिद्ध आहे तो सर्वात पराक्रमी असतानाही त्याला सूत पुत्र म्हणून गुरुकुलात परीक्षेला सामोरेही जाता येत नाही त्याला असे सांगितले जाते की ह्या परीक्षेचा अधिकार फक्त क्षत्रियालाच आहे त्या परीक्षेसाठी सर्वोत्तम असताना देखील परीक्षा देण्यापासूनच कर्णाला वंचित केले जाते द्रौपदीच्या स्वयंवराला अट ठेवली जाते त्यात माशाच्या डोळ्यात पाण्यात बघून बाण मारायचं असतो आणि ती क्षमता कर्णात असते पण जसा कर्ण ती अट पूर्ण करण्यासाठी जातो तसे द्रौपदी म्हणते सुतपुत्राशी मला लग्न करायचे नाही असे म्हणून द्रौपदी कर्णाचा सभागृहात अपमान करते अशा प्रकारे सर्व गोष्टीतला एक असूनही सूर्यपुत्र कर्णाच्या वाट्याला अपमानच येतो पण त्याला साथ मिळते ती दुर्योधनाची दुर्योधन त्याला त्याची वीरता बघून स्वतःच्या स्वार्थासाठी अंगद देशाचा राजा बनवितो आणि कर्ण आपल्या मित्राला आयुष्यभर साथ देतो एकदा अर्जुन श्रीकृष्णाला विचारतो की दानधर्म तर मीही करतो मग कर्णालाच दानधर्मी म्हणून का ओळखले जाते त्यावर श्रीकृष्ण म्हणतात थांब मी तुला सिद्ध करून दाखवतो श्रीकृष्ण अर्जुन आणि कर्ण दोघांनाही सोन्याचा पहाड देतात आणि सांगतात हे सोने प्रजेला वाटा कसे वाटायचे ते तुमचे तुम्ही ठरवा तर अर्जुन तिथे उभे राहून प्रत्येकाला समान भाग स्वतः दिवसभर वाटत बसतो कर्ण प्रजेला बोलवतो आणि सांगतो हा सोन्याचा सा पहाड आहे हा तुम्ही आपसात वाटून घ्या आणि तिथून कर्ण निघून जातो त्यावर श्रीकृष्ण अर्जुनाला म्हणतात बघितले अर्जुना, अर्जुना एकदा आपण दान दिल्यावर त्याचे काय झाले हे सुद्धा कर्ण बघत नाही म्हणून तोच दानी आहे कर्ण इंद्राला स्वतःची कवच कुंडलीही दान करतो जी त्याला जन्मताच स्वरक्षणासाठी असतात असा हा थोर दानी कर्ण शूरवीर मैत्रीसाठी जीव देणारा कर्ण महाभारतातील महान पात्र आहे कवच कुंडलांचे दान केल्यानंतर युद्धात आपण अर्जुनाला कमी पडू नये म्हणून कर्णाने ब्रह्मास्त्र प्राप्ती करण्याचे ठरवले द्रोणाचार्यांनी त्याला शिकवण्यास नकार दिल्यानंतर त्यांनी त्यांचे गुरु असलेल्या परशुरामांकडून ब्रह्मास्त्र मिळवले परशुराम केवळ ब्राह्मणांनाच शस्त्रविद्या शिकवत असल्याने कर्णाने असत्य बोलून त्यांच्या आश्रमात प्रवेश मिळवला आणि ब्रह्मास्त्री प्राप्त करून घेतली परंतु त्यानंतर एकदा परशुराम त्याच्या मांडीवर डोके ठेवून झोपले असताना एका भुंग्याने त्याची मांडी पोखरण्यास सुरुवात केली गुरुंची झोप मोड होऊ नये म्हणून कर्णाने त्या वेदना सहन केल्या परंतु रक्ताचा ओघ लागून परशुराम जागी झाले एक ब्राह्मण एवढ्या वेदना सहन करू शकत नाही हे लक्षात येताच त्यांनी कर्णाचे खरे कुळ विचारले सत्य कळताच त्यांनी कर्णाला श्राप दिला की ऐन युद्ध प्रसंगी त्याला ब्रह्मास्त्राचे स्मरण होणार नाही शिकारीच्या वेळी एका गरीब ब्राह्मणाच्या चिखलात अडकलेल्या गायीची हत्या कर्णाच्या हातून घडली त्याने कर्णाला शाप दिला की ऐन युद्ध प्रसंगी त्याच्या रथाचे चाक असेच जमिनीत अडकेल युद्धाच्या सतराव्या दिवशी कर्ण आणि अर्जुनाची अखेरीस युद्धभूमीवर गाठ पडली दोघेही तुल्यबळ होत योद्धे असल्याने त्यांचे युद्ध खूप वेळ चालले परंतु अखेरीस परशुरामाने दिलेल्या शापामुळे कर्णाच्या रथाचे चाक युद्धभूमीवर झालेल्या चिखलात अडकून बसले आणि त्याचा रथ फिरावला चाक काढण्यासाठी धनुष्य खाली ठेवून कर्ण रथातून खाली उतरला वार अर्जुनाने नकार दिला परंतु द्रौपदी वस्त्रहरणाने अभिमन्यूच्या मृत्यूप्रसंगीच्या कर्णाच्या सहभागाची कृष्णाने अर्जुनाला आठवण करून दिली आणि कर्णावर हल्ला करण्यास सांगितले स्वतःच्या रक्षणासाठी कर्णाने ब्रह्मास्त्राचे स्मरण करण्यास सुरुवात केली परंतु परशुरामांच्या शापाप्रमाणे त्याला मंत्रांचे स्मरण झाले नाही आणि अर्जुनाचा बाण त्याच्या कंठात घुसला युद्धानंतर कृष्णाने युद्धिष्ठराला कर्णाच्या आणि पांडवांच्या नात्याबद्दल सांगितले त्यानंतर युधिष्ठिराने त्याची आई तमाम स्त्रियांना शाप दिला की आजपासून स्त्री आपल्याला नाही युद्धिष्ठराने इतर नातेवाईकांबरोबर कर्णाचे अंत्यसंस्कार केले माझी कथा आवडली असेल तर लाईक करा शेअर करा कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका धन्यवाद